S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungroo electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर शहरातील शिवाजीनगर परिसरातील वाजेलॉन्स जवळील मॉर्डन कॉलनी परिसरात सध्या सिन्नर नगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षाने समस्येच्या गर्तेत सापडले असून या परिसरात पावसाचे पाणी रस्त्यावर साचत असून गटारीचे पाणीही थेट रस्त्यावर साचून डबके तयार होत आहे. परिसरातील स्ट्रीट लाईटची तर अजबच तरा आहे. दिवसा चालू व रात्रीची बंद असल्याने येथील नागरिक त्रस्त झाले आहे. जनतेच्या मूलभूत गरजा भागाव्या यासाठी प्रशासन असते. आपल्या अडीअडचणी प्रशासनापर्यंत पोहोचाव्या यासाठी आपण सेवक म्हणून नगरसेवक निवडून देतो. मात्र वारंवार तक्रार करूनही समस्या सुटत नसेल तर मग नागरिकांनी दाद मागावी कुणाकडे? अशा अडचणीत शहरातील शिवाजीनगर भागातील वाजेलॉन्स जवळील मॉर्डन कॉलनी येथील रहिवासी सापडले आहे. या भागात एक समस्या असती तरी आपण समजू शकलो असतो, मात्र या ठिकाणी एकामागोमाग एक नवीन अडचणींचा येथील रहिवाशांनी पाढाच वाचला. या परिसरात रस्त्यांचे काम झाले नाही. आता रस्ताच नाही म्हटल्यावर गटारींचा प्रश्नच येत नाही, म्हणून पावसाळ्यात नेहमी चिखल होतो. त्यात गटारीचे पाणी मिसळते, मग दुर्गंधी पसरते. एवढे कमी की काय, येथील स्ट्रीट लाईटची तर अजबच कहाणी आहे. दिवसा चालू तर रात्रीचे बंद असल्याची तक्रार आहे. याबाबत नगरपालिका कार्यालयास विचारणा केली असता त्या ठिकाणी मिळणारी उडवाउडवीचे उत्तरे या सर्व गोष्टींनी येथील नागरिक त्रस्त असून नगरपालिकेचा कर मात्र वेळेआधी वसूल होत असताना या नागरिकांनी आपली समस्या मांडावी तरी कुणाकडे असा प्रश्न उपस्थित केला आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आम्ही शिवाजीनगरमध्ये वाजेलॉन्सजवळ राहतो. आमच्या एरियामध्ये आज काही दिवसापासून गटारी झालेलं नाही. इथं पावसाळ्यामध्ये सगळं पाणी तुंबतं, सगळं ड्रेनेजचं पाणी रस्त्यावरती येतं. आम्ही बराच वेळा कंप्लीट केला, सांगितलं, पण कोणी लक्ष दिलं नाही. आजूबाजूच्या एरियामध्ये सगळीकडे गटारी झालेलं आहे, पण आमच्याकडे गटारीचं कोणीही काम बघत नाही, कोणी जातीने लक्ष देऊन नाही राहिलेलं. इकडं लाईटीचे प्रॉब्लेम आहे. इथं रात्रभर लाईटी, इथं खांबावरच्या लाईटी साधा बंद असतात, इथं अंधार असतो रात्रीचा. आणि गटारीचे पण फार प्रॉब्लेम आहे. आणि आता पावसाचे दिवस चालू होणार आहे, त्याच्यामुळे इकडं काहीतरी जातीने लक्ष द्यावं आणि इथल्या गटारीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्यावं.
हा, इथं ही मॉडर्न कॉलनी आहे, बळोद बंगल्याच्या पाठीमागचा एरिया आहे. तर ह्या एरियामध्ये गटारी बऱ्याच दिवसाच्या झाल्याच नाही आहे, आजूबाजूला झालेल्या आहे, इथलाच एरिया राहिला आणि त्याच्यामुळं पावसाळ्याचं पाणी तुंबून राहतं. शिवाय ही स्ट्रीट लाईटची कधी दिवसाला चालू राहते, कधी रात्रीच्या बंद राहतात. एक लाईट तर कधी चालूच होत नाही, माग महिना दोन महिन्यानं बंदच राहते ती. नगरपालिकेत जाऊन एक दोनदा सांगितलं, हा करू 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 म्हणतात, पण ते कोणी काही येत नाही. रस्त्याच्या बाबतीमध्ये इथं पाणी साचून राहते, गटारी झालेलं नाही आहे.
बरं, आम्ही सामान्य माणसानं कोणाकडे तक्रारी करायच्या? नगरसेवकाकडे करायच्या का नगरपालिकेत जाऊन करायच्या? नगरपालिकेचे सेवक वर्गाचा हो हो करतो करतो करू म्हणते आम्ही, आणि करत तर काही कोणी नाही आहे. माझा एवढं ग्रुपनं येऊन जाऊन तिथं काय मोर्चे काढायचे का काय करायचे, त्याच्यामुळं क लवकरात लवकर काम व्हावा आणि सामान्य माणसाच्या तक्रारी येऊ नये एवढीच अपेक्षा. सामान्य माणसाचं काही नगरपालिकेचे कधी टॅक्स नाही, ॲडव्हान्स आम्ही चार चार सहा सहा महिने भरतोय, तरी पण हा त्रास होऊ नये एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय.